वटपौर्णिमा हा दरवर्षी पावसाळ्यात येणारा पहिला सण. खरं तर या दिवसापासूनच सणांना सुरुवात होते असं म्हणायला हवं. सावित्रीनं सत्यवानाचे प्राण वाचवण्यासाठी यमलोक गाठलं आणि तेव्हापासून या व्रताला सर्व सुवासिनींनी सुरुवात केली असं म्हटलं जातं. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं असा समज आहे. महाराष्ट्रीयन महिला हा सण अतिशय उत्साहात साजरा करतात. एकमेकींना खास वटपौर्णिमेच्या शुभेच्छा देतात. याच अनुषंगानं पिंपरी-चिंचवड शहरातील पारंपरिक पद्धतीनं शृंगार करून वटपौर्णिमा साजरी करताना दिसून आल्या व वटसावित्रीला सुखाची साथ घालून सण साजरा करण्यात आला. पाहूया स्थानिक महिलांच्या वटपौर्णिमेबाबत भावना.
जसं परंपरेनुसार जसं सत्यवानाचं आयुष्य वाढण्यासाठी, जसं त्यांचे प्राण गेल्यानंतर जसं सावित्रीने यमाकडून त्यांना परत आणलं होतं, त्या त्या परंपरेनुसार आज माझा पहिलाच वटपौर्णिमा आहे. त्याच्यामुळे जशा घरच्यांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण प्रथा पाळत चाललेलो आहोत. आणि जसं आपण सायन्सनुसारही सांगू शकतो की बाबा जसं वड आहे, बाकीच्या वृक्षांपेक्षा वडामध्ये जे ऑक्सिजनचे लेवल आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये आहेत. त्याच्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी करत आहोत आणि हा एक्सपिरियन्स खूप छान आहे.
आज तुम्ही पूजा केली आहे, तुम्हाला कसं वाटतं?
पूजा करून समाधान वाटतंय नवऱ्याच्या आयुष्यासाठी. जसं माझा पहिला आहे, सात जन्म हाच नवरा भेटू दे सगळ्यांना, सगळ्यांचे दीर्घायुष्य नीट राहू दे, घरामध्ये धन आयुष्य समाधान राहू दे.
सत्यवानाचे प्राण जेव्हा हे झाले होते तेव्हा सावित्रीने म्हणजे हे व्रत करून ते प्राण त्याचे परत आणले होते. त्याच्यासाठी हा उपवास केला जातो हे सर्वांनाच माहिती आहे. त्याप्रमाणे दरवर्षी वटपौर्णिमेला सर्व सुहासिनी नवऱ्याचं आयुष्य वाढावं, त्याला चांगलं आरोग्य भेटावं आणि अखंड सौभाग्यवतीचा आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून हे व्रत करतात.
महिला एकमेकींना जे वाण देतात ते का देतात?
ते सौभाग्याचं एक लेणं किंवा एक सौभाग्याचं हे आशीर्वाद किंवा असं आपण म्हणू शकतो, ते वाण असतं म्हणून ते दिलं जातं.
तुम्ही आज पूजा केली आहे, दिवसभर उपवास पकडून काय मागितलं?
हां. तेच चांगलं आरोग्य आणि त्यांना चांगलं भरपूर आयुष्य मिळावं तेच मागितलं. आणि सात जन्मी हाच पती मिळावा हे पण आशीर्वाद वटपौर्णिमेच्या निमित्ताने मागितला आहे.
ताई, आज वटपौर्णिमा आहे, तुम्ही वडाची पूजा करण्यासाठी आलेले आहात आणि आज वडाची पूजा का केली जाते आणि ह्याचं महत्त्व काय आहे?
वडाची पूजा तर जसं यांनी सांगितलेलं आहे तसंच आहे. परंपरेनुसार ती चालत आलेली आहे. जसं सावित्रीने आपल्या नवऱ्याचे प्राण वाचवलेत, तोच उद्देश आहे की आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. त्याने सुख समाधान हे मिळावं हा उद्देश असतो.